साहित्य चपराक, मराठी मनांना मराठी मातीशी जोडणारा दिवाळी अंक.
नमस्कार, मी श्वेता म्हस्कर. आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक दोन हजार पंचवीस मधील घनश्याम पाटील यांचा संपादकीय लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
भगवद्गीतेत Arjuna भगवान श्रीकृष्णाला विवेकाचे दान मागतो. हे सांगताना Sant Dnyaneshwar माऊली लिहितात, मी आधीच काही नेणे बरी कवळितो मोहे येणे, श्रीकृष्णा विवेके या कारणे पुसिला तुझ. याचा अर्थ मी आधीच मोहाने ग्रासलो आहे, त्यामुळे मला काही कळेनासे झाले आहे. या अवस्थेत मी तुला विवेकाचे ज्ञान मागतो आहे. युगपुरुष स्वामी विवेकानंदांना काली मातेने जेव्हा दर्शन दिले आणि काय हवं ते सांग असं सांगितलं, तेव्हा स्वामीजी म्हणाले, हे माते, मला ज्ञान दे, वैराग्य दे, भक्ती दे, विवेक दे. अर्जुनाने मागितलेला विवेक आणि विवेकानंदांनी मागितलेला विवेक अजूनही आपल्याला कळला नाही. हेच आजच्या आपल्या आजूबाजूच्या अधोगतीचे कारण आहे. क्षेत्र कोणतेही असो, सर्वत्र अविवेकाची काजळी वाढल्याने नीतिमत्ता ढासळत चालली आहे. एकीकडे वैज्ञानिक प्रगती दिसून येत असली तरी दुसरीकडे माणूस म्हणून मुळातच असलेले चांगुलपण नष्ट होत चालले आहे. आपल्या मनातील विवेक जागा झाल्याशिवाय सामाजिक शहाणपण जागृत होणार नाही आणि आपले जीवन प्रकाश सन्मुख होणार नाही. महाराष्ट्राला संतांनी विवेक दिला. तो बुद्धीच्या कसोटीवर घासून पुसून समाज सुधारकांनी इथल्या व्यवस्थेत मुरवण्याचा प्रयत्न केला. चांगले काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे कळण्याइतका विवेक जागा झाला तरी पुरेसे आहे. अनेक क्षेत्रात आपण प्रगतीचे पर्वत सहज चढत जाऊन दैदिप्यमान कामगिरी पार पाडत असताना समाजातील अनेक घटना आपल्याला अस्वस्थ करतात. अशावेळी यांचा विवेक कुठे जातो ते कळत नाही. आपल्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवून काळाच्या कसोटीवर टिकणारे काही साध्य करायचे असेल तर विवेक भावना निर्माण होणे गरजेचे आहे. विवेकी वृत्ती असेल तर ज्ञान साधना करावीशी वाटेल. ज्याच्याकडे सारासार विचार करण्याची बुद्धी आहे तो सहजपणे आकाशाला गवसणी घालू शकतो. त्याच्यासाठी अशक्य असे काहीच राहत नाही. विवेकी मनुष्य हा समाजासाठी खऱ्या अर्थी भूषण ठरतो. त्याच्या आयुष्याची फरफट होत नाही. कितीही भिन्न अंधार असला तरी इवल्याशा पणतीत तो दूर करण्याचे सामर्थ्य असते.
त्याच्याप्रमाणे कुटुंबासमोर, समाजासमोर, राज्य आणि राष्ट्रासमोर कितीही मोठी संकटे असली तरी ती भेदून सर्वत्र प्रकाश पेरण्याचे अफाट सामर्थ्य विवेकी माणसात असते. भगवान श्रीकृष्णाकडे विवेक मागताना Arjuna काय सांगतो? मी मोहाने ग्रस्त असल्याने मला काहीच कळेनासे झाले आहे, म्हणून मला विवेक दे. याचा अर्थ आपण मोहात बरबटलो तर आयुष्याची मातीच होणार. कोणत्याही मोहापासून दूर राहण्याचा विवेक अंगी बाणवता यायला हवा. कौटुंबिक अडचणींचा डोंगर समोर दिसत असतानाही विवेकानंद कालिका मातेकडे विवेकाचं दान का मागतात? कारण त्यांना समाजासाठी, देशासाठी भरीव योगदान द्यायचं होतं. नियतीची योजनाच होती ती. विवेकशून्य माणूस आयुष्यात काहीच साध्य करू शकणार नाही हे त्यांचं अंतर्मन त्यांना सांगत होतं. म्हणूनच त्यांनी विवेक मागितला, त्याचा आनंद घेतला आणि ते नरेंद्राचे विवेकानंद झाले. महात्मा गांधी सांगायचे, सत्य हे सौंदर्य आहे, त्या सौंदर्यावर प्रेम करा. सत्याची कास धरायची तर विवेक आवश्यक आहे. ज्याच्याकडे विवेक नाही त्याचे जगणे सुंदर होणार नाही. विवेकी माणूस योग्य निर्णय घेऊ शकतो, इतरांना मोठ्या मनाने माफ करू शकतो. कितीही वाईट परिस्थिती आली तरी तो हतबल होत नाही. काही चांगले घडले तर तो उन्माद करत नाही. माणसा माणसात तो भेद करत नाही. तो सगळ्यांना सोबत घेऊन चालतो. प्रत्येकाला न्याय मिळावा, प्रोत्साहन मिळावे अशी त्याची मनोकामना असते. तो ज्ञानाची कास धरतो. वेदाचे दुसरे नाव ज्ञान असेही आहे. त्यामुळे विवेकी माणसाला जसे वेद कळतात तशाच इतरांच्या वेदनाही कळतात. त्याच्या मनात, हृदयात सामान्य माणसाविषयी ओलावा असतो. समाजजीवनाचा वृक्ष बहरतो तो विवेकी माणसामुळे. समाजाचे भले व्हावे यासाठी कोणावरही अन्याय न करता कोणत्या परिस्थितीत काय करावे हे ज्याला कळते तो विवेकवादी असतो. विवेक ही एक नैसर्गिक शक्ती आहे. आपल्या अभ्यासातून, चिंतनातून, साधनेतून ती वृद्धिंगत करता येते. जीवन जगताना ते सुखाने जगावे यासाठीची साधने आणि ते साध्य करण्याचे साध्य याचा मार्ग विवेकातून जातो. विवेक बाजूला सारून काही साधने मिळवली आणि आपल्या आनंदाची व्याख्या आपणच ठरवली तरी तो आनंद शाश्वत नसेल. काही साधने हाताशी आली आणि संपत्तीचा ओघ वाढला म्हणून आपले जीवन आनंदी सुखी होईलच असे नाही. सगळं काही असताना आणि काहीही नसताना ज्याच्याकडे विवेक आहे तोच संसाराच्या भवसागरातून तरून जाऊ शकतो. विवेक शक्तीवर भाष्य करताना Sant Dnyaneshwar लिहितात, मज हृदयी सद्गुरू जणे तारिलो हा संसार मुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. परमेश्वराचा अवतार घेण्यातील एक कार्य म्हणजे विवेक शक्तीची पुनर्स्थापना करणे असते असे सांगताना ते लिहितात, मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेकदीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर.
माऊलींनी सांगितल्याप्रमाणे विवेकदीप उजळून निघाला तर निरंतर दिवाळी साजरी करता येईल. Ramakrishna Paramahamsa विवेक आणि वैराग्य याबाबत एक गोष्ट कायम सांगायचे. एक आई आपल्या बाळाला झोपवते आणि कामाला लागते. थोड्या वेळाने ते बाळ झोपेतून उठते आणि रडायला लागते. त्यावेळी आई त्याला काही खेळणी देते. बाळ त्या खेळण्यासोबत खेळायला लागते. थोड्या वेळाने ते बाळ पुन्हा रडायला लागल्यावर आई आणखीन काही चांगली खेळणी त्याला देते आणि त्यात बाळ पुन्हा रमते. थोड्या वेळाने त्याला भुकेची जाणीव होते आणि मग ते आणखीन मोठ्याने रडते. यावेळी खेळणी काम करत नाहीत. त्याला फक्त आता आई हवी असते. भुकेमुळे त्याला खेळणी नको असतात. हे त्याचे वैराग्य. त्याला आता फक्त आई हवीशी असणे हा त्याचा विवेक. विवेक आणि वैराग्य या केवळ दोन धार्मिक अवस्था नाहीत. वैराग्यापर्यंत जाणारे संतवृत्तीला पोहोचतील, पण माणसाच्या जीवनात विवेक हा हवाच. विवेकशील माणूसच राष्ट्राच्या प्रगतीचा आधार आहे. आज अनेक क्षेत्रातील अवस्था पाहता मन भयकंपित होते. त्यामुळे कधी नव्हे इतकी विवेकी माणसांची फौज आपल्याला आवश्यक आहे. दिवाळी दिव्यांचा सण, अंधार नष्ट करून प्रकाशाची पेरणी करण्याचा संदेश या सणातून मिळतो. वर्तमानाचा विचार करता अनेकांच्या आयुष्यात अंधार निर्माण झाला आहे. तो गिळून टाकायचा तर प्रकाशाचं व्रत घेतलं पाहिजे. मानवी जीवन प्रकाश सन्मुख व्हावं यासाठी प्राप्त परिस्थितीत काय करता येईल याचा विचार केला तर समाजात विवेक पेरण्याचे काम करावे लागेल. त्याच हेतूने आम्ही बालकुमारांसाठी लाडोबा आणि अबालवृद्धांसाठी साहित्य चपराक ही मासिके चालवित आहोत. त्यातून विवेकाचे चैतन्य फुलावे, ते बहरावे आणि सामाजिक आरोग्य अधिक सुदृढ व्हावे अशी अपेक्षा आहे. विवेकाची वाट चालणे आणि ही परंपरा वृद्धिंगत करणे यासाठी आपल्यासारख्या सर्व वाचक मित्रांची साथ आणि आपल्या शुभेच्छा आमच्यासाठी अनमोल ठरणार आहेत. सर्व वाचकांना या प्रकाश पर्वाच्या लखलखीत शुभेच्छा.